तर प्रेक्षकांनो, premachi goshth या मालिकेत पुन्हा सागर मुक्ताचे भांडणं झालेत, कसे काय ते पुढे बघत राहा. तर आता हा सागर आहे ना, तो काहीच प्रश्नांची उत्तरं बरोबर देत नसतो. शेवटचा प्रश्न त्याला विचारला जातोय की मुक्ताचा फेवरेट ॲक्टर कोण आहे, आणि आता हा रणबीर सिंग म्हणून नाव सांगतो, पण तेही चुकलंय. आणि मुक्ता म्हणते नाही नाही, माझा फेवरेट ॲक्टर शाहरुख खान आहे. मग आता या इंदिराताई म्हणतात अरे वा, माझा पण फेवरेट तोच आहे. मिहीर म्हणतो काय यार भाई, तुला एकही प्रश्नाची उत्तरं देता आली नाही हा. चला मुक्तावहिनी, आता तुमचा टर्न आहे हा. बापू म्हणतात हां सुनबाई चल आता तू सांग हं. आता हे सगळेच जण हसतायत, पण मुक्ताने मात्र सगळी उत्तरं बरोबर दिली आहेत. असो, पण आता ही सावनी मनाशीच विचार करते, या कार्तिकने ना खूप मोठी माती खाल्ली आहे, याला मी सांगितलं होतं की तो सागर नक्की मुक्ताला निर्दोष सिद्ध करेल. आता ही मनातल्या मनात कार्तिकच्या नावाने खडे फोडत असते की कुठून मला अवदसा सुचली आणि या कार्तिकवर मी विश्वास ठेवला वगैरे वगैरे. असो, तर आता हा आदित्य आलाय आणि तो म्हणतोय अगं मम्मा मला ना भूक लागली आहे. मग ही सावनी म्हणते काय मागू बाळा तुझ्यासाठी? आदित्य म्हणतो मम्मा मागवू नकोस गं, मला घरचंच दे, ते बाहेरचं खाल्लं ना की माझं पोट बिघडतं. आता सावनीला नवल वाटते, अरे म्हणजे ह्याला पण आता घरचं खायचंय की काय? पण आता ती मनातल्या मनात विचार करते, म्हणजे आता मला काहीतरी करावं लागेल, थांब मुक्ता आता तुला दाखवते मी काय आणि कसं करावं लागतं ते. आणि मग ती आदित्यला म्हणते हो बेटा हं, करून देते तुला थोड्या वेळात. मग आदित्य तिला thank you म्हणतो. आता इकडे मुक्ता म्हणजे सागरला काय काय आवडतं काय नाही या सगळ्या प्रश्नाची बरोबर उत्तरं देते. आता हे सगळं त्यांनी आपल्याला ऐकवलं नाही आहे, फक्त म्युझिकमध्ये मुक्ता उत्तरं देते, म्हणजे एक म्युझिक लावलं आहे बॅकग्राऊंड आणि सगळे उत्तरं तिचे बरोबर आहे. मग ही कोमल म्हणते काय भाई तुला 6 महिने झाले तरी अजून बायकोचं मन ओळखता आलं नाही का? बघ मुक्ताने कशी बरोबर उत्तरं दिलेत. आता बापू म्हणतात बरोबर बोललीस कोमल, अगं बायकोला नवऱ्याबद्दल माहिती असो किंवा नसो पण नवऱ्याला मात्र बायकोबद्दल सगळं माहिती असायला पाहिजे बरं. इंदिराताई म्हणतात असं का बोलताय तुम्ही, लग्न झाल्यावरती मीच तुमच्यासाठी नवीन कपडे आणत होते ना. बापू म्हणतात बरं बरं बाई चिडू नको, आता चालू दे पोरांचं. असो, तर आता मध्येच सगळ्यांना भूक लागते म्हणून सगळेजण उठून जातात. तेव्हा ही मुक्ता सागरला thank you म्हणते. सागरसुद्धा कान धरून पुन्हा एकदा मुक्ताला सॉरी असं म्हणतो. मग मुक्ता म्हणते मला पण काहीतरी सांगायचं आहे तुम्हा सगळ्यांना. आता सगळेजण तिथे आले जेवण म्हणजे काहीतरी खाऊन, आणि मग मुक्ता म्हणते म्हणजे कदाचित माझ्या छोट्या मोठ्या आवडी सागर यांना माहिती नसतील, पण माझ्या मनात काय चाललंय हे त्यांना एक्झॅक्ट कळतं, माझा राग आणि माझं मन. पण खरं तर सगळ्यात जास्ती रागीट तेच आहेत, पण त्यांच्या मनात काही नसतं आणि ते नंतर पटकन सॉरी पण म्हणून जातात. आता ही स्वाती लगेच रागाने बघत असते, म्हणजे तिला खूप जेलसी होती असं त्यांनी दाखवलं. मुक्ता म्हणते सागरला कदाचित माझ्या छोट्या मोठ्या गोष्टी माहिती नसतील, पण त्यांनी माझ्यासाठी जे काही केले ते माझ्यासाठी खूप आहे. मुक्ता आता सगळ्यांसमोर सागरला thank you म्हणते आणि म्हणते मला सगळ्यांसमोरच तुम्हाला thank you म्हणायचं होतं, तुम्ही इतका मोठा विश्वास माझ्यावर दाखवला आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलात, खरंच खूप खूप thank you. आणि त्याहीपेक्षा जास्त म्हणजे मी खूप नशीबवान आहे, मी तुमची बायको आहे आणि तुम्ही बेस्ट हजबंड आहात. आता असं गोड गोड बोलल्यानंतर इंद्राताईंना फार छान वाटतं. सागर आता मुक्ताचा हात हातात घेतो आणि मग म्हणतो, मला पण तुम्हाला सगळ्यांसमोर सॉरी म्हणायचं आहे. पण आता असं मध्ये मध्ये या स्वातीचा रडवेला चेहरा दाखवलाय त्यांनी, कदाचित या दोघा नवरा बायकोला बघून तिला जेलसी होत असावी असं मला वाटतंय. मुक्ता आणि सागर दोघंही एकमेकांना सॉरी म्हणतात आणि मग ती स्वाती रागराग तिथून निघून जाते. हे इंद्राताईंच्याही लक्षात येतं आणि सागर मुक्ताच्या सुद्धा. असो तरीसुद्धा हे वातावरण सांभाळून घेतात. बाकी काही असो की नसो, पण या मिहीरला आणि मिहिकाला मात्र फार आनंद झालाय की सागर मुक्ताची शेवटी दिलजमाई झालीच आणि सईला सुद्धा. तर आता इकडे या सावनीने आदित्यला भाजी आणि पोळी आणली आहे. आता ती आणली आहे तिने पोळी भाजी केंद्रातून. आता हा आदित्य म्हणतो, मम्मा काय छान झाली आहे गं भाजी. तेव्हा ही लगेच सावनी म्हणते, तुझा आनंद माझ्यासाठी महत्त्वाचा आहे रे आदित्य, आपण आधी असेच तिघंजणं जेवायचो सोबत, तुला आठवतं ना? आदित्य म्हणतो, हो तर, अगं तू बेस्ट मॉम आहेस जगातली. सावनी मनात विचार करत असते, त्या मुक्तासारखे चोचले मला जमणार नाही, पण thanks to पोळी भाजी केंद्र. हे सगळं ती मनातल्या मनात बोलत असते. सॉरी आदित्य बेटा, मला तुझा वापर करावाच लागणार आहे, तुला खुश ठेवावंच लागणार आहे. असो, पुढचं सीन खूप बघण्यासारखा आहे प्रेक्षकांनो. मुक्ता खूपच सेन्सिबल बोलते हा सागरशी. तिची पिन काढायला का लावायला काहीतरी सांगते ती सागरला, हेल्प कराल का, तर सागर ती पिन लावून देतो बहुतेक. आणि मग मुक्ता म्हणते, आज स्वातीताई खूप उदास होत्या ना, स्वाभाविक आहे म्हणा, त्यांचा विश्वासघात झाला आहे. म्हणजे आधी प्रेम करायचं आपल्या माणसावर आणि एक दिवस येतो आणि कळतं की तो माणूस जसा आहे तसा नाहीच आहे. त्यांचा किती मोठा विश्वासघात झाला आहे, मी समजू शकते त्यांना. त्या स्वतःला नॉर्मल ठेवत होत्या सगळ्यांसमोर, पण किती झालं तरी मनातून त्यांना वाईट वाटतच असेल ना. त्यांना पण वाटत असेल की या फॅमिलीसोबत आपला नवरा असावाच म्हणून. मग आता सागर म्हणतो, प्लीज मला आठवण पण नको आहे त्या नालायक माणसाची, विषय पण काढू नका, तो माणूस असा आहे असं वाटलं नव्हतं मला इतक्या वर्षापासून, किती काय केलं आम्ही त्याच्यासाठी. माझं आता ठरलंय, काहीही झालं तरी स्वाती त्या माणसासोबत राहणार नाहीये, मी आता उद्याच डिवोर्स पेपर तयार करणार आहे. मुक्ता त्याला म्हणत असते की घाई करू नका सागर. सागर म्हणतो, अजिबात नाही, उशीर व्हायच्या आधी मला लगेच फोन करावा लागेल, मी वकिलाला फोन लावतो. आता लगेच मुक्ता म्हणते, अहो तुम्ही नाही करू शकत असं सागर, त्यांचा विषय हा, त्यांचा आयुष्य आहे, त्यांचा निर्णय असायला हवा ना या बाबतीत, तुम्ही कसं काय निर्णय घेऊ शकता या गोष्टीचे? सागर म्हणतो, मी घेऊ शकतो निर्णय. मुक्ता म्हणते, करायला काय, तुम्ही काहीही करू शकता. हे बघा सागर, तुम्हाला काळजी वाटते त्यांची, पण त्यांना काळजी वाटते का तीही त्यांना विचारा, जेन्युनली विचारा. सागर म्हणतो, तुम्हाला माहिती आहे त्या कार्टीसाठी आम्ही काय काय केलंय, दुबईला जायसाठी सुद्धा आम्हीच पैसे दिलेत, इतकं सोनं चढवलंय ना त्या स्वातीच्या अंगावर, आणि त्या कार्तिकचे पण वाटेल तितके लाड केलेत, पण आज आम्हाला काय भेटलंय? त्याला आम्ही घासातला घास दिला होता त्या कार्तिकला. माझी बहीण एवढी सुंदर आहे, प्रेमळ आहे, पण त्या माणसाने काय केलं आमच्यासाठी? एवढं सगळं केलं आम्ही या माणसासाठी, या माणसाला असं वागायची काय गरज होती मुक्ता, खरं सांगा मला. मुक्ता म्हणते, हे बघा सागर, ही न गरज नाही, ही वृत्ती असते या माणसांची. आणि हे बघा, विश्वास ठेवा माझ्यावरती, जेवढा तुम्हाला त्या माणसाचा तिरस्कार वाटतो ना तेवढाच मला सुद्धा त्या माणसाचा तिरस्कार वाटतो. पण तुम्ही आता सध्या आतताई पणाने हा निर्णय घेऊ नका. स्वातीताईंना काय वाटतं ना सध्या ते जास्ती महत्त्वाचं आहे. सागर म्हणतो स्वातीला काय इमोशनली विचार करायचा ना ते करू देत, पण मी तिच्या भल्याचा निर्णय घेतोय. सागर पुन्हा वकिलाला फोन करत असतो तेव्हा पुन्हा मुक्ता म्हणते, हे बघा तुम्ही ना स्वातीताईंच्या मनाचा विचार करावा, नाही म्हणजे त्यांनी सध्या त्यांच्या पायावर उभं राहावं असं मला वाटतंय. म्हणजे त्या या सगळ्यातून जरा डिस्ट्रॅक्ट होतील, त्या मेंटली स्टेबल होतील, हे सगळं विसरतील. मला खरंच असं वाटतं की त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहायला हवं, दोन पैसे कमवायला हवेत. आता सागर चिडतो आणि म्हणतो, कशाला, मी आहे ना तिचा भाऊ, मी समर्थ आहे तिची काळजी घ्यायला आयुष्यभर. मुक्ता म्हणते, हे बघा घरचे खर्च भागवण्यासाठी मी नाही म्हणले की त्यांनी दोन पैसे कमवावेत. हे बघा प्रश्न पैशाचा नाही आहे, असं कसा असेल पैशाचा प्रश्न, पण प्रश्न त्यांच्या आत्मविश्वासाचा आहे ना, त्यांच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. अहो त्यांचं नाव, त्यांचं लेकरू, हे बघा आज त्यांना असं वाटतंय की सगळं पुसट झालंय, पण त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे हा सागर. जरा विचार करा, उद्या त्यांना असं नको वाटायला की त्यांचं बाळ त्यांच्या भावाच्या पैशावर जगतंय. सागर म्हणतो, एक मिनिट, तुम्हाला काय म्हणायचंय, भावाच्या जीवावर तुम्ही सोडलात ना तर या घरामध्ये मी एकटा कमवतो, आजपर्यंत कोणाला असं वाटलं नाही की माझ्या जीवावर ते जगताय. मुक्ता म्हणते, अहो बाकीच्यांना नाही वाटलं कारण ते तुमच्या घरातलीच माणसं आहे, स्वातीताईंचं लग्न झालंय, त्यांचं त्यांचं वेगळं विश्व आहे, त्यांचं जग उभारलं होतं त्यांनी, घरातले सगळे तुमच्याशी जोडले गेलेले आहेत, पण जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न होतं ना तेव्हा तिचं जग दुसऱ्याशी जोडलं गेलेलं असतं. अहो स्वातीताईच काय, उद्या कोमलचं लग्न झालं ना तर तिला पण असं वाटू शकतं, देव न करो तिच्या आयुष्यात जर अशी वेळ आली तर तिला पण असं वाटू शकतं. आता सागर चिडतो आणि म्हणतो, त्यांना काहीही असं वाटणार नाही, स्वाती आणि कोमल माझ्या बहिणी आहेत, त्यांचं लग्न मोडलं टिकलं तरी मी कायम समर्थ आहे त्यांच्यासाठी, त्यांना मी काही केलं तर वाईट वाटणार नाही, पण मला मात्र नक्की त्रास होईल मी जर काही केलं तर. आता मुक्ता म्हणते, सागर कसं सांगू मी तुम्हाला, तुम्हाला का कळत नाहीये? सागर म्हणतो, आमच्या बहिणी आहे, मी त्यांचा भाऊ आहे, आमचा आम्ही बघून घेऊ ना, तुम्हाला काय करायचं आहे या सगळ्याशी. आता मुक्ता रडायला लागते, सागर इतका खोचकपणे बोलतो तर मग सागरला लक्षात येतो की आपण पुन्हा फटकन बोललो. तो म्हणतो, हे बघा सॉरी, मला असं नव्हतं बोलायचं, मला माहिती आहे तुम्ही माझ्यापेक्षा जास्ती नाती जोडता माझ्या घरच्यांची, पण हे बघा मला असं नव्हतं बोलायचं, तुमचा खूप जीव आहे स्वाती कोमलवर, मी आता पुन्हा असं नाही बोलणार तुम्हाला, खरंच I am very sorry, मला असं नव्हतं म्हणायचं. मुक्ता म्हणते, हे बघा प्लीज असं कधी पुन्हा बोलायचा प्रयत्न पण करू नका. हे बघा कार्तिक माझ्यावरती अतिप्रसंग करत होता तेव्हा मला माहिती आहे की मला काय फील होत होतं, मी तरीसुद्धा गप्प बसले, मला नव्हतं असं वाटत की घरच्यांसमोर त्याचं असं रूप आणावं, तरीसुद्धा मी खूप सहन केलं सागर, पण त्याचं जेव्हा हे वारंवार वाढत गेलं ना तेव्हा असं वाटलं की स्वातीताईंसमोर त्याचं हे खरं रूप आलंच पाहिजे. अहो त्याने जो काही विश्वास निर्माण केला होता ना घरच्यांसमोर, ते हे सगळं घरच्यांना कळणं गरजेचं होतं. मला स्वातीताईंना या सगळ्या धोक्यातून बाहेर काढायचं होतं म्हणून मी सगळ्यांसमोर हा विषय काढला. सागर तुम्ही नाही समजू शकत मला काय वाटतंय ते. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता मी समजू शकतो. मुक्ता म्हणते, तुम्ही नाही समजू शकत आहे सागर, तुम्हाला जर समजत असतं ना तर तुम्ही असं बोललाच नसता माझ्याशी. तुम्हाला का कळत नाहीये की स्वातीताईंना आर्थिकदृष्ट्या त्यांना सबळ करायची गरज आहे.
फॅमिलीपासून नाही तोडते मी त्यांना. अहो त्यांच्यावर जी परिस्थिती आली आहे ना, त्यांना हे सगळं कळलं पाहिजे की त्या सक्षम आहेत त्यांच्या बाळाला सांभाळायला, त्यांना स्वतःला सांभाळायला, त्यांना जाणीव झाली पाहिजे त्यांची. पण सागर म्हणतो अजिबात नाही, या बाबतीत आपलं मत कधीच एकमत होणार नाहीये. सागर पुन्हा वकिलाला फोन लावतोय आणि म्हणतो हे बघा तुम्ही आता प्लीज काहीच बोलू नका, मी जे करतोय ते योग्यच करतोय. मुक्ता म्हणत असते सागर प्लीज विचार करा, पण नाही, सागरने वकिलाला फोन लावून सगळे कागदपत्र तयार केलेत. आता मुक्ताला कळतंय की या सगळ्या गोष्टींचे खूप गंभीर परिणाम होणार आहे जे सागरला कळत नाहीये. असो, पण आता पहाट झालेली दाखवली आहे त्यांनी. वकील आलेत आणि इंद्राताई त्यांना पाणी वगैरे देत आहेत. आता आतापर्यंत इंद्राताईंना काही माहिती नसतं. सागर ते पेपर चेक करत असतो घटस्फोटाचे. मुक्ता त्याला पुन्हा हळूच म्हणते पुन्हा विचार करा सागर. आणि आता वकिलांना म्हणते की बायचान्स जर आम्हाला वाटलं की हे सगळं कॅन्सल करायचं तर होऊ शकतं ना? वकील म्हणतात हो नक्कीच होऊ शकतं, त्याची तुम्ही काळजी करू नका. स्वाती आली आहे बाहेर. स्वाती म्हणते बघ अगं मम्मी, हिने भाईला भडकवलेलं दिसतंय, बघ वकिलाला सुद्धा बोलवलं हिने, सगळी तयारी करून ठेवली आहे. आता या स्वातीचा गैरसमज होणं स्वाभाविक दाखवलं आहे त्यांनी. असो, पण आता सागर म्हणतो स्वाती हे घटस्फोटाचे पेपर आहे आणि यावरती सही कर. स्वाती सागरकडे बघतच राहते आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला. असो, तर आता पुढे आपण बघणार आहोत की ही सावनी आली आहे आणि ती स्वातीला भडकवते की हे सगळं ना त्या मुक्तामुळे होतंय, कार्तिकला जेलमध्ये पाठवायची वगैरे एवढी काही गरजच नव्हती. विशेष म्हणजे प्रेक्षकांनो, इंद्राताईंच्या समोर ही त्या स्वातीला मॅन्युप्युलेट करते. आता मुक्ता स्वातीला बोलायला जाते की स्वातीताई तुम्ही जॉब करा, तुमच्या पायावर उभं राहा. स्वाती काहीच बोलत नाही, पण इंद्राताई म्हणतात बघ तुझी बायको माझ्या पोरीला कमवायला जा म्हणतीये. त्यामुळे सागर पुन्हा भडकतो आणि मुक्ताला म्हणतो तुम्ही का मध्ये मध्ये बोलताय, आम्ही बहीण भाऊ बघून घेऊ ना, तुम्ही या मॅटरमध्ये नका पडू प्लीज. त्यामुळे मुक्ताला पुन्हा कसं तरी होते, मुक्ता कशाला बोलते मध्ये. असो, तर आता बघूयात पुढे काय काय घडतंय ते. प्रेक्षकांनो, रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करायला विसरू नका आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला देखील. धन्यवाद.